नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे तीस मे दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
धुळे धुळे बाजार समिती एकूण आवक आले तीन क्विंटल, कमीत कमी दर भेटला पाच हजार दोनशे पन्नास, सर्वाधिक दर भेटला पाच हजार आठशे नव्वद आणि सर्वसाधारण दर राहिला पाच हजार पाचशे प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे बीड. बीडमध्ये एकूण आवक आली चौदा क्विंटल, कमीत कमी दर भेटला पाच हजार पाचशे प्रति क्विंटल, सर्वाधिक भेटला सहा हजार पाचशे प्रति क्विंटल, सर्वसाधारण राहिला सहा हजार दोनशे सव्वीस प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. जिंतूरमध्ये एकूण आवक आली तेहतीस क्विंटल, कमीत कमी दर भेटला आहे सहा हजार तीनशे पन्नास, सर्वाधिक दर भेटला आहे सहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर राहिला सहा हजार चारशे. पुढील बाजार समिती आहे गंगापूर. एकूण आवक छत्तीस क्विंटल, कमीत कमी भेटला चार हजार पाचशे, सर्वाधिक दर भेटला सहा तीनशे पन्नास आणि सर्वसाधारण राहिला सहा हजार तीनशे. पुढील बाजार समिती आहे करमाळा. करमाळा एकूण आवक आले चव्वेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर भेटला सहा हजार पाचशे, सर्वाधिक दर भेटला सहा हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर राहिला सहा हजार आठशे. पुढील बाजार समिती आहे नांदगाव. नांदगावमध्ये एकूण आवक आले अठ्ठावन्न क्विंटल, कमीत कमी दर बाजारभाव भेटला पाच हजार सातशे, सर्वाधिक भेटला सहा हजार चारशे नव्वद आणि सर्वसाधारण राहिला सहा हजार चारशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे उमरेड. उमरेडमध्ये एकूण आवक आले नव्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर भेटला पाच हजार नऊशे, सर्वाधिक भेटला सहा हजार चारशे ऐंशी आणि सर्वसाधारण राहिला सहा हजार एकशे पन्नास. पुढील बाजार समिती मेहकर. एकूण आवक एकशे वीस क्विंटल, कमीत कमी दर भेटला सहा हजार दोनशे, सर्वाधिक दर भेटला सहा हजार सातशे तीस आणि सर्वसाधारण राहिला सहा हजार सहाशे. पुढील बाजार समिती वाशिम मानसिंग. एकूण आवक आली आहे एकशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर भेटला सहा हजार चारशे पन्नास, सर्वाधिक दर भेटला सहा हजार सातशे आणि सर्वसाधारण दर राहिला सहा हजार पाचशे. पुढील बाजार समिती मुरुम. एकूण आवक दोनशे सत्तावन्न क्विंटल, कमीत कमी दर भेटला सहा हजार तीनशे, सर्वाधिक दर भेटला सहा हजार पाचशे एक आणि सर्वसाधारण राहिला सहा हजार चारशे त्रेचाळीस. पुढील बाजार समिती काटोल. काटोलमध्ये एकूण आवक दोनशे साठ क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, सर्वाधिक दर सहा हजार तीनशे एक्केचाळीस, सर्वसाधारण सहा हजार दोनशे पन्नास. मूर्तिजापूर. एकूण आवक चारशे क्विंटल, कमीत कमी दर भेटला सहा हजार चारशे साठ, सर्वाधिक भेटला सहा हजार सातशे पंधरा, सर्वसाधारण राहिला सहा हजार पाचशे नव्वद. पुढील बाजार समिती अकोला. एकूण आवक चारशे तीन क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे, सर्वाधिक दर सहा हजार नऊशे चाळीस, सर्वसाधारण सहा हजार सहाशे. पुढील बाजार समिती सिंधू सेलू. एकूण आवक चारशे बासष्ट क्विंटल, कमीत कमी दर सात हजार सहाशे पन्नास, सर्वाधिक दर हा भेटला आहे सात हजार आठशे पन्नास आणि सर्वसाधारण सात हजार पाचशे पन्नास, सर्वाधिक दर हा सेलूमध्ये भेटला आहे. पुढील बाजार समिती आहे नागपूर. नागपूरमध्ये एकूण आवक पाचशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, सर्वाधिक दर सहा हजार सातशे पन्नास, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे अठ्ठ्या सत्त्याऐंशी. पुढील बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे. एकूण आवक सहाशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे पासष्ट, सर्वाधिक दर सहा हजार सहाशे पासष्ट, सर्वसाधारण सहा हजार पाचशे. पुढील बाजार समिती जालना. जालनात एकूण आवक एक हजार एकशे एकतीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, सर्वाधिक दर सहा हजार आठशे, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे. पुढील बाजार समिती मलकापूर, एकूण आवक एक हजार चारशे दहा, कमीत कमी दर सहा हजार तीनशे पस्तीस प्रति क्विंटल, कमीत कमी सर्वाधिक दर सात हजार पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पाच. पुढील बाजार समिती कारंजा. कारंजात एकूण आवक चार एक हजार चारशे पंचवीस, कमीत कमी दर सहा हजार तीनशे पंचावन्न, सर्वाधिक दर सहा हजार नऊशे पासष्ट, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पंच्याण्णव. पुढील बाजार समिती वाशिम. वाशिममध्ये एकूण आवक पंधराशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार एकशे पंचवीस, सर्वाधिक दर सहा हजार सातशे पन्नास, सर्वसाधारण दर सहा चारशे. पुढील बाजार समिती लातूर. लातूरमध्ये एकूण आवक आली एक हजार नऊशे अडतीस, कमीत कमी दर सहा हजार एकशे एक, सर्वाधिक दर सहा हजार आठशे बावन्न, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे ऐंशी. पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट. हिंगणघाटमध्ये एकूण आवक आली की तीन हजार चव्वेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे, सर्वाधिक दर सात हजार तीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास. पुढील आणि शेवटची बाजार समिती अमरावती. अमरावतीत एकूण आवक आली चार हजार चौदा क्विंटल, कमीत कमी दर भेटला सहा हजार सहाशे पन्नास, सर्वाधिक दर भेटला सहा हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर राहिला सहा हजार सातशे पंच्याहत्तर.
ही माहिती तुम्हास उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आणि अशाच दैनंदिन बाजारभाव अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.